नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बारीवरून नवीन हेलगे आणल्यात. तर मित्रांनो, त्याले आता अवताला शिकले मित्रांनो. तर मित्रांनो, आता त्याले आता कसा शिकवायचा तर ते आपण आजच्या व्हिडिओला सांगणार आहे. तर मित्रांनो, ह्या पहा, असा मागं लाकूड लावला आहे आणि पुढं दोन कासरे लावले, तर मागं दोन कासरे आहेत मित्रांनो. तर आता शिकवायचा काम चालू आहे आमचा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर कसं काय व्हिडिओ होणार आहे ते शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, आता आम्ही चालून दाखवतो. तर मित्रांनो, आता मी चालून दाखवणार आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर दोन कासरे पुढे लावलं, तर दोन कासरे मागं. तर मित्रांनो, ही आपली पहिलीच वेळ आहे हेलगे शिकवायची. तर यांचं नाव आहे वामन्या चिमण्या. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, असे मस्त असे त्याला शिकवून देणार आहे आपण. तर मित्रांनो, आपल्याला कशी शाळेत मास्तर शिकवून देतात तसे आपण आज हेली शिकवून देणार आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता व्हिडिओ. तर मित्रांनो, आता पहा, त्यांच्याच मनानं चालले ते अशी मस्त अशी. तर तुम्ही पाहू शकता, मस्त असे चालल्यात. तर मित्रांनो, या अशा पद्धतीने बारीक बारीक पारडं घेतलीत आपण आणि पारडं घेऊन आता याला शिकवून देतोय आपण. तर या पहा, असे शिकवून देतोय आपण. तर असे पारडं आपण शिकून आणि आता मस्त असे चालू केल्यात. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ब्लॉग.
दे इकडे का.
तर मग तुम्ही पाहू शकता, आता मस्त असे चालायला लागल्या ते.
ह्यो.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, मस्त असे आता जशी दाबेल तशी चालू झाल्यात मित्रांनो. तर इडच थांबतो. तर मित्रांनो, कसा झाला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. ब्लॉग जर आवडला असेल ना मित्रांनो, लगेच एक सबस्क्राईब देऊन ठेवा. नवीन येणार व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. व्हिडिओच थांबतो.